अक्क माझ्या नवऱ्याला घरदारी काय लावलं, वावारी काय लावलं आणि तू शेअर मार्केटिंग करतोय वय. कशाचं तुझ्या आईच्या गांडीचं शेअर मार्केटिंग करतोय वय तू? हॅलो,
हा हॅलो.
का रे आता फोन उचलायला दुखतंय वय र तुझं वय र?
हा अहो उचलला मी तुमचा कॉल.
आ उचलला वय तुझ्या किरडीचा बांब उचलला तुझ्या, तुला नेला चांगला मसन वाट्यात. अख्खं माझं वाटोळं केलं वय रे संसाराचं वय र.
अहो जरा चांगलं बोला की हो सकाळ सकाळी.
हा चांगलं बोला म्हणजे तुला काय चांगलं बोलायचंय रे? अख्खं माझ्या नवऱ्याला घरदारी काय लावलं, वावारी काय लावलं आणि तू शेअर मार्केटिंग करतोय वय. कशाचं तुझ्या आईच्या गांडीचं शेअर मार्केटिंग करतोय वय तू?
अहो एक लक्षात घ्या मॅडम, पहिल्यान पहिल्यान थोडं जात असतं शेअर मार्केटमध्ये गुंतल्यावर पैसे.
आ मॅडम म्हणू नको तू कुत्र्या, मला मॅडम म्हणू नको, तुझी लायकी नाही कुत्र्या मॅडम म्हणायची. माझा भोळा बाबडा तुला गरीब नवरा दिसला आणि तू लुटला वय रे माझ्या नवऱ्याला.
अहो शेअर मार्केटमध्ये पहिल्यांदा पैसा जात असतो.
आ काय जात असतो? कसला शेअर मार्केटिंगचा पैसा जात असतो तुझा? किती तो किती तू किती कमवून बसलाय शेअर मार्केटिंग मध्ये?
अहो माझ्याकडे पहिलं बैलगाडी होती, आता माझ्याकडे बी एम डब्ल्यू गाडी.
कुत्र्या मला ती सांगू नको बीएमडब्ल्यू हान नाही तर तसले बीएमडब्ल्यू हान तू. माझ्या नवऱ्याचा अख्खं घरदारी काय लावलं, जमीन जुमला लावला, पैशाची लालीच दाखवली आणि अख्खं लुबाडलं वैर माझ्या नवऱ्याला. सगळ्याला गिराईक बघितलं माझ्या नवऱ्याने, आता बायका पोरांना बी गिराईक बघायचं राहिलंय तुझ्या नादानी.
अहो अहो ऐकून घ्या, शेअर मार्केटमध्ये पहिला लॉस होत असतो.
अरे काय ऐकायचंय तुझं भाड्यासारखं, तुझं काय ऐकायचंय? नवरा कुठं जातोय कुठं जातोय, तुझ्या विश्वासावर नवरा सोडला की तुम्हाला लुबाडला वैर माझ्या नवऱ्याला. खोलीचं भाडं भरायचंय कोण तुझा ऐका बाप येऊन भरायचं वैर?
अहो पहिल्यान शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यावर खोली भाडं भरावं लागत असतं.
तू कर की, तू का नाही गुंतवणूक करून माझ्या नवऱ्याला दिला कमवून? तू कशाला माझ्या नवऱ्याला घरदारी काय लावलं, जमीन जुमला काय लावली? हा
अहो पहिल्यांदा मी पण गुंतवणूकच केली ना, आता माझ्याकडे विचार करा ना, गाडी, बंगला, बी एम डब्ल्यू सगळे माझ्याकडं.
अरे कुत्र्या, तो हे का ना अगोदर घरादार इकायची, जमीन जुमला इकायचं, फुटपाटवर यायचं, मग तू पैसा कमवायचा का मेल्यावर पैसे यायच्यात तुझं शेअर मार्केटिंगचं?
नाही नाही, शंभर टक्के पैसे येणार. तुमच्या नवऱ्याला मी सांगून ठेवलेले, शंभर टक्के पैसे येणार.
कशाचं शंभर टक्के? आता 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 त्याच्या जमिनीला तू गिरायक बघितलं, घराला बघितलं, वावराला बघितलं, साऱ्याला बघितलं, आता त्याच्या बायकोला आणि पोराला बघ गिरायक, म्हणजे तुझं भागल.
अहो त्यांना मी पहिलंच सांगून ठेवलेलं आहे, शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला टॉप लेवलला यायचं असेल तर तुम्हाला अगोदर सगळं विकावं लागतं.
आता काय भडकाव तू शेअर मार्केटिंग शेअर मार्केटिंग करतोय कुत्र्या लोकांच्या संसाराचं वाटोळं करून. तुझं एक ना आणि लोकाला मोठं कर ना, तर तुझ्याकडं लय होत असलं पैसा ठेवाय जागा नसेल तर गोरगरिबांना वाट की तुला शेअर मार्केटिंग करून कमावणारा कुत्रा भाडकाव. माझ्या अख्ख्या संसाराचं वाटोळं केलं. आता काय कुठं काय कुत्र्या तुझ्या घरी पोरं आणि मी येणार आहे, आता माझी पोरं घेऊन तुझ्या घरी जाणार आहे.
अहो मी पण पहिल्यांदा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना सगळं विकलं होतं, आज कुठे आहे बघा ना मी.
तू कुठं बी असू दे, तू वर मसनात असू दे, नाही तर वर तिकडे ढगात असू दे, नाही तर चंद्रावर असू दे, मला तुझ्या संसारात काय चाललंय ते बघायचं नाही कुत्र्या. मी आलती का तुझ्या संसारात? माझा नवरा आलता का चमचा ढवळायला? तू कशाला माझ्या नवऱ्याला नाही तिथं करायला लावलं, मला ते सांग.
अहो तुम्ही टेन्शनच घेऊ नका, सहा महिन्यामध्ये तुम्ही एकदम टॉप लेवलला जातात.
टेन्शन घ्यायचं राहिलंय का? नाही नाही, आता टेन्शन घ्यायचं राहिलंय का? आता तू ते त्याच्या बायकोला आणि पोरांना बघ गिराईक, म्हणजे तुझं भागल.
अहो तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही सहा महिन्यात करोडपती होता, सहा महिन्यात.
काय बोलतो? टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. कुत्र्या मेल्यावर करोडपती व्हायचा. तू किती करोड करोडपती झाला लोकांना लुबडून व्हाय र.
अहो माझ्याकडे विचार करा ना, पहिलं काय होतं माझ्याकडे, बैलगाडी होती, आज माझ्याकडे बी एम डब्ल्यू कार आहे, बंगला आहे.
मग हिंड तू, तू तुझी बायका पोरं घे हिंड ना मग त्यात घेऊन. तू इकून सगळा झाला ना मोकळा, तुझा लक लाभला ना ते, तू आता करोडपती झाला. पण माझ्या नवऱ्याला रोडपती केला ना तो. आता माझा नवरा रोडवर आलाय, रस्त्यावर आलाय.
अहो टेन्शन घेऊ नका.
आता कुठं काय तुझ्या घरी येऊन राहू का आता?
अहो मॅडम तुम्ही टेन्शनच घेऊ नका, तुमचा नवरा सहा
कसलं टेन्शन घेऊ नका? काय राहिलं टेन्शन घ्यायचं? तुझं नाव तिथं लावून तुझ्या पायात पोरांचा बी जीव देणार आहे, माझा बी जीव घेणार आहे. तुझं sharemarket तुझ्या ढुंगणात पाडते बाहेर का नाही बघ.
अहो
बाहेर तर माझ्या सगळ्या वाटोळं केलं वैर संसाराचं.
अहो सहा महिन्यात तुमचा नवरा करोडपती नाही झाला तर आपल्याला म्हणा तुम्ही.
हा हा मग दे माझं गेलेलं घरदार ती माझं घेऊन दे तू. मला जी जमीन इकलेली नवऱ्याने ती जमीन घेऊन दे. माझं ऐका ना वाटोळं झालं, माझं सारं डागडागिने मोडलंय त्या शेअर मार्केटिंग पाय. माझा नवरा होता तसा तो पहिला करून दे, ना तर तुझ्या दारात येऊन जीव दिला आता.
अहो अहो मॅडम तुम्ही शेअर मार्केटला हलक्यात घेऊ नका.
मॅडम बिडम कुत्र्या म्हणू नको, हलक्यात हलक्यात घेऊ नको. तू झाला करोडपती, माझ्या नवऱ्याला केला वैर रोडपती. बरे भाडकाव.
अहो तुमच्या नवऱ्याने मी पहिलंच सांगितलंय, जर तुम्हाला
नाही ना, माझा नवरा आलता का तुझ्याकडं? माझा नवरा आलता का तुझ्याकडं पैसे भरायला? आलता का तू सांग.
अहो ऐका ना, तुम्ही शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला टॉप लेवलला जायचं असेल ना तर अगोदर सगळं विकावं लागतं माणसाला.
मला नाही जायचं, मला टॉप लेवलला नाही जायचं, मला चटणी भाकरी खाऊनच कष्ट करून करायचंय. तुझ्यासारखं मादरचोद कुत्र्या लोकांकडून पैसे लुबडून टॉप लेवलला नाही जायचं मला.
अहो तुम्ही शेअर मार्केटला थोडं समजून घ्या मॅडम.
भिकारचोद आवला तुमची तसली शेअर मार्केटिंग, कसली शेअर मार्केटिंग? तू मॅडम बोलतो या तिकडं शेअर मार्केटिंग बाया फसवणाऱ्याला मॅडम बोल, मला मॅडम नको बोलू तू.
हा मग तुम्हाला काय मावशी म्हणावं का?
मावशी म्हणू का तुला? चपलानी हाणील तुझं थोबाड ना थोबाड. तू माझ्या समोर ये असा भाड्या तिथनं लय वाटा वाटा करू नकोस तू.
अहो शेअर मार्केटला तुम्ही हलक्यात कसं घ्यायला लागलात बरं, मला हेच समजा.
अरे तू हलक्यात घे नाही तर वर वरक्यात घे, नाही तर डोक्यावर घे, हे नाही तर तुझं घरदार त्याच्या मागं लावतो. शेअर मार्केटिंग मध्ये गुंतवतो.
हे हे बघा मॅडम, हे तुमचं हे तुमचं बोलणं बरोबर नाही, मला पटाय नाही, हे मी कॉल ठेवतो.
माझं वाटोळं केलेलं ते भरून देतो. तू ठेवतो नाही, तू माझी सोय लाव. माझं घरदार गेलेलं तुझ्या पायात दे, माझं जमीन जुमला दे. मी काय तुझ्या घरी येऊन राहू का आता? बरं तू झाला का?
अहो तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका,
अरे आम्हाला लुबडून तू करोडपती झाला ना, माझ्या नवऱ्याला रोडवर काढला वैर. अरे भाड्या तू मला लागला वय आता.
तुम्ही टेन्शन
आता दुखतंय काय तुला बोलाय माझ्या संग वैर?
तुम्ही टेन्शन घेऊ नका मॅडम, तुम्ही सहा महिन्यात करोडपती फिक्स.
कशाचं टेन्शन घ्यायचं नाही. नाही नाही सहा महिन्यात, अरे तू सहा महिन्यात नाही, मला दोनच महिन्यात तू करोडपती माझ्या नवऱ्याला करणार होता. तू लुबडून झाला मोठा ना, आम्हाला केलं मोकळं.
अहो दोन महिने लागता लागता एका दिवस चार महिने पण लागू शकतात, हे मी त्यांना अगोदरच सांगितलं होतं.
तू कुठं आहे मला सांग. नाही नाही तू कुठं आहे मला सांग, मी तिथे येते. तू कुठं आहे सांग मला आता तू.
अहो मी आता मुंबईला आहे, मुंबईला आहे सेवन स्टार हॉटेलमध्ये.
हा मी मुंबईत आहे, तू मुंबईत राहा नाही तर तिकडे दिल्लीत राहा, मला तिथे यायचंय.
ऐका ना,
मला तुझं बाकीचं काय घेणं देणं सांगू नका. माझ्या पोरांची माझी सोय लावायची तू, नाही तर तुझ्या दारात येऊन जीव देते का नाही बघ आता.
अहो सेवन स्टार हॉटेलमध्ये मी सध्याला मुंबईला.
तू स्टार मध्ये बस नाही तर एखाद्या गो मध्ये बस. मला भाड्या त्याचं सांगू नको तू, माझ्या पुरता बोल. माझ्या नवऱ्याचं तू वाटोळं केलं आणि सांगतोय रे मी करोडपती झाली. भाड्या तुला कडेला जाईल का होय रे तुझं? लोकांकडून पैसे लुबाडतोय, शेअर मार्केटिंग करतोय वे तू.
अहो वाटोळं नाही. अहो तुमच्या नवऱ्याकडे लय दिमाग आहे शेअर मार्केटचा. तुम्ही बघा, तो सहा महिन्यात तुम्हाला करोडपती होऊन दाखवील.
माझ्या नवऱ्याचा दिमाग, माझ्या नवऱ्याचा किती दिमाग आहे ते मला माहिती आहे. तू काल जन्मलेल्या कुत्र्या सांगू नको मला. माझ्या नवऱ्याकडून सारं लुबाडलं, तू झाला वैर डब्ल्यूच्या गाडीत हिंडतोय आणि बीएमच्या फिरतोय तू वैर. काय तुला काय मिळायचंय लोकांना फसवून?
अहो फसून नाही हो, मी कुणालाच फशील नाही आतापर्यंत. जेवढे माझ्याकडे लोक आलेत ना सगळे करोडपती केलेत म्या.
अरे काय बोलतोय, या कुणाला फसवलं नाही वय? माझ्या नवऱ्याला घरदार काय लावलं, जमीन जमलं काय लावलं ना, आम्हाला रस्त्यावर काढलं आणि तू करोडपती झाला वय.
अहो तुमचा नवरा, अहो तुम्ही फक्त मॅडम ऐका, तुम्ही फक्त सहा महिन्यात तुमचा.
कशाचा करोडपती झालाय तू? मॅडम बिडम मला अजिबात म्हणू नको तू, तसली भाषा मला मॅडमची वापरू नको. मॅडम सर करून तू लोक लुबाडली, मला ती सांगू नको.
बरं मावशी थोडं ऐकून घ्या, मावशी थोडं ऐकून घ्या तुम्ही, ऐका तुम्ही.
काय ऐकून घ्यायचंय तुझं? माझी पोरांची माझ्या नवऱ्याची सोय लावायची तू, नाहीतर बघ तुझ्या दारात येऊन जीव देते का नाही. तू सांग कुठे कुत्र्या तू भाड्या माझ्या समोर असा.
अहो सोय लावून ठेवली मी तुमची, ऐका सोय लावून ठेवली मी तुमची. सहा महिन्यात तुम्ही करोडपती, ते बी शंभर टक्केच.
अरे कुत्र्या तुला लाज वाटते, तू दोन महिन्यात माझ्या नवऱ्याला करोडपती करणार होता. दोनच महिन्यात.
अहो तुम अहो दोन महिने लागता लागता एका दिवस सहा महिने पण लागू शकते.
वर्ष दोन वर्ष झालं तरी आता सांगतोय, आता तू सहा महिन्याची मुदत देतो, काय करोडपती बनायचं? तू लोकांना लुबडून झाला की करोडपती ना आम्हाला केलं रोडपती होय र? हा लोकांना पैशाची बा लालीच दाखवतोय याचं दहा बोलू बोलतोयच वैलय.
अहो तुम्ही फक्त तीन माणसं ऐका ऐका, तुम्ही फक्त तीन माणसं जोडायचं बघा, जास्त टेन्शनच घेऊ नका.
अरे तीन जोड नाही तर अर्धे दहा जोड नाही तर अक्का तुझं घरदार लावत्यात, मला उतरायचं नाही. तू माझं झालेलं नुकसान भरून दे, पुढचं बोलू नको तू.
अहो नुकसानचं नाही मॅडम, ऐका तुम्ही सहा महिन्यात करोडपतीत म्हणलं ना तुम्ही.
मला करोडपती नाही म्हणायचं, मला घरात सपरात राहून जगायचंय. तू माझं गेलेलं सगळं घरदार जमीन जुमलं ते आणून दे. तू बाकीचं भाड्या बोलू नको, नाही तर तिथं येऊन तुला राहाय का नाही कातडे निघोस राहणील मी.
अहो तुम्हाला आणखीन आणखीन
तुला नीट सांगते, डोक्यात जाऊ नको तू माझ्या.
अहो छपराच्या, अहो मॅडम,
संसाराचं वाटोळं केलं ते केलं ते अजून म्हणतोय तीन माणसं उरावा बसायला जोडा. कशाला रे तुला तीन माणसं लागतात?
अहो तीन माणसं जोडले ना तुम्ही, आता छपराच्या घरात राहत ना, उद्या सेवन स्टार हॉटेलमध्ये राहता ना तुम्ही.
अरे तू अजून तीन जोड नाही तर तुझं घरदार उरावा बस घेऊन, पण माझं वाटोळं झालेलं भरून दे.
टेन्शन घेऊ नका तुम्ही, सहा महिन्यात करोडपतीत. बस का, ठेवू का मग मी?
तू फोन ठेवू नको, माझी सोय लाव.
नाही नाही ठेवा मॅडम, जरा आता तुमची सोय लागली
कारण आता तुला नाही नाही आता तुला त्रास व्हायला लागला, दुखतंय काय तुझं आता माझ्यावर बोलाय?
तुमची तुमची ऐका तुम्ही, तुमची बरोबर सोय लागलेली, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
तू माझं भरून दे सगळं गेलेलं. तुझी आता तुझी बराबर सोय लावते. ठेव आता तू फोन. शेअर मार्केटिंग करतोय रे.